नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजे अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर आणि ज्यांच्या इतिहासावरती अवघा महाराष्ट्र चालतो ते बी आर आंबेडकर, या सर्वच महान पुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आणि जत तालुक्याचे पाणीदार माजी आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टी अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई मिळावी म्हणून आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक दिवसीय लक्षणीय उपोषण आज आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. प्रथमतः मला एक सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे. दादा, आम्ही कालच एक news पाहिली, आपल्या देशाचे गृहमंत्री अमितजी शहाभाई यांनी अहिल्या येथे अहिल्यानगर येथे त्यांचा दौरा होता सभापती महोदय, तरी त्यांनी काल त्यांना मीडियाने विचारले असता त्यांनी एक मीडियाला असं एक उत्तर दिलं, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अतिवृष्टी झालेल्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही केंद्राकडून मदत द्यावी, तरी त्याचबरोबर महाराष्ट्राकडून मदत द्यावी असे आदेश द्या म्हणत असताना गृहमंत्र्यांचा शब्द होता की आम्हाला महाराष्ट्र राज्याकडून प्रस्ताव अजून आलेला नाही. म्हणजे विचार करा, आपल्याला काहीतरी गृहमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेत, अहिल्यानगरमध्ये आलेत, आल्यानंतर गृहमंत्र्यांनी काहीतरी चांगलं आमच्यासाठी एक गॉड गिफ्ट देऊन जातील अशी आमची एक अपेक्षा होती. परंतु महाराष्ट्राचे एक निर्लज्ज नीच मुख्यमंत्री अजून सुद्धा केंद्राला प्रस्ताव पाठवला नाही, म्हणजे आपला तालुका तरी सोडा, आपल्या महाराष्ट्र राज्याचं दुर्दैव आहे. कारण आज या ठिकाणी मला सांगायचं आहे, आपल्या तालुक्यामध्ये जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये खूप काही नुकसान झालेलं आहे. तर आज दादांनी पहिल्यांदा गिरगाव उमदी खालच्या पट्ट्यामध्ये दौरा केला, त्यावेळेस दादांच्या निरीक्षणास आलं की पूर्णपणे मला वाटते दोन दोन तीन तीन चार चार फूट म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या पा शेतामध्ये पाणी होतं, द्राक्षामध्ये पाणी होतं, मक्यामध्ये पाणी होतं, सूर्यफुलामध्ये पाणी होतं. आणि पाणी असताना आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार तिकोंडीमध्ये येतात, तिकोंडीमध्ये फक्त एका फुलाच्या साईडला येऊन फोटो काढून जातात, परंतु एकाही शेतकऱ्याच्या शेतामध्ये जात नाहीत. म्हणजे आपण सर्वांनी आपण याच्यामध्ये लक्षात घ्यायचं आहे, फक्त त्यांना शेतकरी मोठा झाला पण नाही पाहिजे, फक्त शेती शेतकऱ्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लागली पाहिजे आणि आपण कापलं कसं भलं होत आहे एवढंच या विद्यमान आमदारांना लाभ पाहिजे.
तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. या संदर्भामध्ये या ठिकाणी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या भावना आणि त्यांच्या काही मागण्या आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, हे जाग येण्यासाठी सरकारला ह्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज एक दिवस लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. यासाठी उपस्थित असलेले जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महादेव अण्णा पाटील, त्याचप्रमाणे माजी सभापती बिराजदार साहेब तात्या, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे चेअरमन आणि सर्व मान्यवर यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आणि आपणाला माहीत आहे, गेल्या दोन हजार चौदा साली या देशामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि त्यानंतर या अकरा वर्ष जवळजवळ झालेली आहेत. आणि हे सत्ता परिवर्तन कुणासाठी झालं तर ठराविक अशा उद्योगपतींसाठी ह्या ठिकाणचं सत्ता निर्माण केली. पैशामधून, ह्या उद्योगपतींच्या पैशामधून ह्या देशामध्ये सत्तेचं परिवर्तन झालेलं आहे हे आपण नेहमी सांगत असतो. आपल्याला माहीत आहे, ह्या देशामधल्या मोठमोठ्या उद्योगपतींचे सरकारने कर्जमाफी केली आणि शेतकऱ्यांना कवडीचंही कर्ज माफ केलेलं नाही.
शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरड मोडलं आहे. या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे. या नुकसान भरपाईसाठी शे सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज आम्ही जत तालुका काँग्रेस कमिटी व जत तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करत आहोत.
शेतकरी असेल, आमच्या समाजातल्या महार मातंग समाजांची घरं असतील, ती घरं पडलेली आहेत. ते खरं म्हणजे रस्त्यावर उतरले होते की खासदार साहेब, माझे आमदार साहेब, तुम्ही आमच्याकडे बघा. पण आमचे विद्यमान आमदार म्हणून तुम्ही उल्लेख केला, गणीबाई असतील, आमचे गिरगावचे मित्र असतील, ते विद्यमान आमदार नसून ईव्हीएम घोटाळ्याचे आमदार आहेत. ईव्हीएम मशीन मधून ते आमदार झालेले आहेत. आपल्या जत तालुक्याचे आमदार नाही आहेत ते. आटपाडीजवळ नाना कुठलं तर गाव नाही झरा, त्या झऱ्या गावचे ते आमदार आहेत, आपल्या तालुक्याचे आमदार नाहीत ते. आणि त्यांनी भाषण करताना सांगितलेलं आहे की आपल्या शिराळा असेल, इस्लामपूर असेल, वाळवा असेल, या ठिकाणी मी कधी येऊ, कधी बोलू, किती वाजता येऊ, या ठिकाणी त्यांनी वल्गना केलेली आहे. आणि ही वल्गना त्यांनी तिथल्या नेत्यांच्यासाठी केलेली आहे. अरे बाबा, आमचा शेतकरी तू इथं कधी येतोयस ही वाट बघतोय आणि तू चाललायस आपल्या वाळव्याला, इथं आम्ही तुझी वाट बघायला लागलोय, ही तुझ्या लक्षात येत नाही. खरं तर ज्या वेळेला हे आमदार या तालुक्यामध्ये फिरत असताना तुमच्या लक्षात यायला पाहिजे, उमदी ते सोनलगी सद्यस्थितीत रस्ता बंद झालेला आहे, सोरडी ते बडची रस्ता बंद झालेला आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही. तिथं त्या ठिकाणी शेतकरी एकमेकाच्या जवळ जाण्यासाठी धडपडत आहेत, काही बाजारसाठी असेल, काही लोकांच्या भेटीगाठीसाठी असतील, हे लोक वाट बघत आहेत. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्यांना विचारणं विचाराची गरज होती. पण या ईव्हीएम घोटाळ्यामधल्या आमदाराला आपल्या तालुक्याशी काही घेणं देणं नाही. इथं आतापर्यंत ज्याने आलेलं आहे ते आमच्यावर उपकार करण्यापेक्षा आम्हाला आमच्या आमच्यात भांडणच लावण्याचं काम केलेलं आहे. ज्या वेळेला आपल्या धनगर समाजामध्ये जातो त्यावेळेला आपण सांगायचं मी धनगर आहे, ज्या वेळेला महारमान समाजात येतो त्यावेळेला सांग सांगायचं बहुजन आहे, ज्या वेळेला सोनार इतर जाती येतात, साळी माळी कोळी, त्यावेळेला सांगायचं मी ओबीसी आहे. आणि ज्या वेळेला सर्वसामान्यमध्ये जायचं त्यावेळेला सांगायचं आम्ही हिंदू आहे. हे आपण जनतेने कुठे तर लक्षात घेण्याची गरज आहे. या आमदारांनी काय केलं माहितीये का नाना, जत शहरामध्ये जे इच्छुक बीजेपी कडून उमेदवार आहेत त्यांच्याकडून दोन दोन पाच पाच हजार रुपये घेऊन तालुक्याला पैसे देण्यासाठी मदत मागितली, जे इच्छुक आहेत त्यांच्याकडून, हा तालुक्याच्या बाहेर. आणि तुम्ही तालुक्याच्या बाहेर वाटप केला, अरे तुम्ही तालुक्याचा आमदार आहे का आटपाडीचा आमदार आहे हे जत तालुक्याला समजायला तयार नाही. माझी एक या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, मतदान किंवा जे आपण मत करतोय हे आपण स्वतः मीठ मिरची समजू नये, त्यामध्ये पैशाची किंमत करू नये, आपल्या आईच्या दुधाची किंमत समजावी. कारण ज्या वेळेला मतदान करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे, टाटा बिर्ला अंबानी असेल त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. आणि गरीब घराण्यातला भूपेंद्र कांबळे जरी टेबल साफ करणारा, कपबशी धुणारा असेल तरी सुद्धा त्याला एकाच मताचा अधिकार आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं सर्वात फार मोठा महत्वाचा अधिकार आहे. त्यामुळं मी एक विनंती करतो गोपीचंद पडळकर यांना या माध्यमातून एक आव्हान करतो, जत तालुक्यामधल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपण त्या ठिकाणी भेटी द्यावीत. मका असेल, द्राक्ष असेल, ऊस असेल, कापूस असेल, त्या ठिकाणी जे जे उत्पन्नाची फळं असतील त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आपण ते बघितलं पाहिजे. खरं म्हणजे माझे आमदार विक्रमदादा फिरले, खासदार साहेब फिरले, पण तालुक्याचे पालक सॉरी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जो तेलकट पालकमंत्री आहे चंद्रकांत पाटील, या तालुक्याला त्यांनी भेट सुद्धा दिलेली नाही, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे.
सर्व काँग्रेसचे पदाधिकारी त्यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आताच बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी बोललं, तो आमदार असा, तो आमदार असा, त्याचं उणे दोणे काढायचं वेळ गेलेले आहे. आपल्या तालुक्याची जनता चूक केल्यामुळे आता घेऊन हाणून घेतलं तरी त्याची भरपाई निघणार नाही. मात्र शासनाकडे मागायचं आहे आपल्याला. या तालुक्यामध्ये एका जिल्हा परिषद गटावाईज मंडळ या तालुक्याची रचना केलेली आहे. प्रत्येक मंडळाला पर्जन्यमापक बसवलेला आहे. नऊ पर्जन्यमापक आपल्या तालुक्यामध्ये आहेत. विस्ताराने हा तालुका अतिशय मोठा आणि विचित्र या परिस्थितीचे निसर्गाची अवकृपा आपल्यावर असते. एका गावाला पाऊस पडते, जतला असते, मुचंडीला नसते, उमदीला पाऊस पडतोय तिथं माडगाळला नसते. अशा परिस्थितीची अनानुकूलता या तालुक्यामध्ये आपण वावरतोय आणि जगतोय. आता शासनाने निकष केले, यांना जी आर पाठवले की या पर्जन्यमापकामध्ये त्रेसष्ट मिलीमीटर एका दिवसामध्ये झालं तर तो भाग अतिवृष्टी म्हणून जाहीर करावा आणि त्या ठिकाणचं पंचनामे करावे, अशी या शासनाच्या अटी धोरण आहेत. या धोरणानुसार हे मंडळी ज्या पर्जन्यमापक आहेत ते त्रेसष्ट मिलीमीटर चोवीस तासात आपल्याला भरलेले नाही, मात्र अनेक दिवसापासून सातत्याने सततधार पाऊस पडल्यामुळं ते पर्जन्यमाप दोन दिवसातनं तीन दिवसातनं भरले, परंतु एक दिवसासाठी त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस पडलं नाही म्हणून हे शासन झोपेचं सोंग घेते. हा शासन झोपेचं ही जी अट आहे ही अट शिथिल करून शासनानं त्वरित या तालुक्यातली खरी परिस्थिती काय आहे, अतिवृष्टीमुळे तालुक्यातल्या शेतकऱ्यांना रानात जाता येत नाही, पिकाची मळणी करता येत नाही, आलेले पीक सगळं कुजून गेलेले आहेत. ही परिस्थिती शासनासमोर मांडणारा आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधीचा काम आहे. आता ना आपण विरोधक म्हणून त्यांच्याकडे मागणी करतोय, शासनाकडे मागणी करतोय, प्रशासन आपल्याला कागद दाखवतोय की तुमच्या तालुक्यामध्ये एका दिवसामध्ये चोवीस तासामध्ये त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस पडलेला नाही जात, त्यामुळे आम्ही निकषात बसत नाही. आज काहीतरी मंत्रिमंडळात बैठक आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये सरसकट सर्व निकष बाजूला काढून आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई ह्या तालुक्याला दिलं पाहिजे, ही मागणी शासनानं निर्णय घ्यावा तरच ही यंत्रणा हलणार. कारण हे आपण आता आत गेलो तर ते कागद समोर ठेवतात, असा निकष आहे, या धोरणाप्रमाणे आम्ही काम करणार. परंतु ह्याचा निर्णय महाराष्ट्र राज्याचे राज्यकर्ते, शासन ज्या ठिकाणी सत्तेवर आहे त्यांनी हा निर्णय घेऊन आपल्या मागणीला कितपत साथ मिळेल आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी किती पोटतिडकीनं त्या ठिकाणी मांडेल याच्यावर अवलंबून आहे. आपण मागायची वेळ आहे, मागणारच आहोत, परंतु हे शासन आपल्याकडे पाहिल का नाही हेही शासन आहे की त्या ठिकाणी म्हणते नदीकाठी मराठवाडा विदर्भ ह्या ठिकाणी अतिपावसानं नुकसान झालेलं आहे, महापुरानं नुकसान झालेलं आहे. नदीपासून इकडं तीन चार किलोमीटर आणि इथं तीन चार किलोमीटरच नुकसान झाले असं शासनाचं मराठवाड्यामध्ये परिस्थिती सांगतात. त्यामुळं आपल्याला कितपत हे शासन लक्ष देईल याचंही शासनता आहे. ह्याच आपण आता बोलू शकतोय, ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. ज्याचं काम लोकांनी निवडून दिले त्याचं काम आहे या ठिकाणी ह्या शेतकऱ्यांना आधार द्यायचा. तेच जर देत नसेल तर आपण केलेली चूक आपण मारून घेतले समजायचं आहे. अशी परिस्थिती ह्या तालुक्यात निर्माण झालेली आहे की आता काय म्हणतात, ताल धरून असतो हे करून.